नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. हे मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला असं जॅकेट शिवायचं असेल तर आपण या ड्रेसचा फुल व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला आहे, परंतु फक्त जॅकेटसाठी कमेंट आल्या होत्या मला की जॅकेटचं कटिंग त्यांना व्यवस्थित समजलेलं नाहीये. तर मी या व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी जॅकेटचं कटिंग आणि स्टिचिंग एकदम स्टेप बाय स्टेप सावकाशपणे तुम्हाला दाखवणार आहे. तर प्लीज व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्यवस्थित असं हे जॅकेट आहे ते सुंदर असं तुम्ही सुद्धा शिवायला शिका. हा जो पदर आहे आपण साडीतला पदर काढून घेतलाय त्यापासून आपण जॅकेट तयार करणार आहोत. यासाठी आपण इथे अस्तर घेतलेला आहे. आता मी मापे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्ही मापे घ्यायचे आहेत. तुमची साईजनुसार तुम्हाला मापे घ्यावी लागणार आहेत आणि त्यावरूनच तुम्हाला ते कटिंग स्टिचिंग हे करावं लागणार आहे. मी तुम्हाला दाखवते. इथे बघा 15.5 इंच उंची घेतली आहे. रेडी उंची आपली 14.5 इंच होणार आहे. आता शोल्डर इथे 7.5 इंच शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला. बोटनेक आहे, पॅक गळा असल्यामुळे आपल्याला इथे शोल्डर हे 7.5 इंच आणि आर्महोल 7 इंच घ्यायचा आहे. चेस्टची साईज आहे त्यानुसार आपल्याला 34 साईजचा चौथा 8.5 इंच आणि प्लस 1.5 इंच मार्जिन इथे घ्यायचं आहे. आता कमरेसाठी आपल्याला कमरेचा जो काही चौथा असेल तो 28 इंचची कमर आहे, तर आपण 7 इंचाचा कमरेचा चौथा आणि 1.5 इंचाचं मार्जिन. इथे टक्स वगैरे काहीही द्यायचा नाही आणि कॉर्नरवरून असा गोलाकार आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. टक्स वगैरे द्यायचा नसल्यामुळे टक्सचा पॉइंट सुद्धा आपल्याला इथे घ्यायचा नाही. गळ्याची रुंदी ही आपण 4 इंच घेणार आहोत आणि गळ्याची उंची ही 2.5 इंच, 2.5 किंवा 3 इंच तुम्ही इथे घेऊ शकता. कमीत कमी 2.5 तरी घ्यावीच लागणार आहे, कितीही पॅक गळा असेल तरी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने फक्त गोलाकार देऊन घ्यायचा आपल्याला आणि अर्धा इंचाने शोल्डर हे कंपल्सरी आपल्याला बोटनेक आहे त्यामुळे इथे डाऊन करून घ्यायचं आहे. आर्महोलला शेप देऊन घ्यायचा. बॅकचा आर्महोल आहे तो 1.25 इंचाचा आपण इथे शेप देऊन घेतलेला आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया. त्यानंतर आपल्याला फ्रंटचा पार्ट हा यावरूनच आपल्याला मिळणार आहे. याची कटिंग करून झाल्यानंतर आता फ्रंट हा आपला ओपन असणार आहे, बॅक हा पॅक आहे. बंद बाजूने आपण मापे टाकलेले आहेत आणि बंद बाजू ही बंदच राहणार आहे. आता फ्रंटसाठी आपण ओपन बाजूने सुद्धा मापे टाकू शकतो. आता कपडा कुठे ऍडजस्ट होतं हे आपल्याला पाहायचं आणि त्यानंतर जसं आहे तसं मार्किंग आपल्याला इथे करून घ्यायचं आहे.
कमरेच्या बाजूने जो गोलाकार दिलाय तो सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला एकसारखाच गोलाकार आपल्याला इथे कट करायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवताना ते साईडला घेऊन कट केल्यामुळे तुम्हाला ते दिसलेलं नाही, नंतर मी ते कट केले, परंतु तुम्ही ते अगोदरच कट केलं तरी चालणार आहे. आता कपडा उजव्या हाताला येण्यासाठी मी आता हे एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतलाय. आता गळ्याला समोरचा गळा जो आहे तो 7 इंचाचा घ्यायचा आहे. जॅकेट असल्यामुळे आपल्याला गळा थोडासा मोठा घ्यावा लागणार आहे. 8 इंचाचा सुद्धा गळा इथे चालेल. मी आता 7 इंचाचा गळा घेतलेला आहे. आता जॅकेटला आकार देण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने आकार देता येईल ते पहा. मध्ये ओपन आहे, आपण 1 इंचाचा गॅप ठेवला मध्ये आणि स्टिचिंगमध्ये आपला अर्धा अर्धा इंच जाईल, त्यामुळे 2 इंचाचा गॅपमध्ये होणार आहे. पाहू शकता 7 इंचावरून अशा पद्धतीने आपण आकार देऊन घेतला आणि जॅकेटचा जो फ्रंट पार्ट आहे तो आपला इथे रेडी झालेला आहे. आता एक्स्ट्राचा जो आहे ते सर्व आपल्याला कट करून फक्त जो साईडचा पार्ट आहे तोच आपल्याला इथे यूज करायचा आहे, त्यातूनच आपलं जॅकेट हे तयार होणार आहे. इथे पाहू शकता एकदम सोपी पद्धत आहे. सोप्यात सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवले जॅकेट शिवण्यासाठी. आता जे काही तुमचं टॉप पार्टची उंची असेल फ्रॉकच्या, तर त्या टॉप पार्टची उंची तेवढीच उंची आपल्याला जॅकेटची सुद्धा घ्यायची आहे. जर तुमची उंची वेगळी असेल तर त्यानुसारच तुम्ही ते घ्यायचं आहे. आता जो पदर आहे त्या पदरावरती आपल्याला व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं की कुठे कोणता पार्ट बसणार आहे. आणि दोन्ही पार्टला जी मोठी डिझाईन आहे ही वाली पट्टी ती एकसारखी यायला हवी मागे आणि पुढे, यानुसार आपल्याला याची कटिंग करायची आहे, म्हणजे लुक सुंदर येईल आपल्या जॅकेटसाठी. आणि ड्रेस हा फक्त स्लीवलेसच शिवलेला आहे, परंतु सर्व काही लुक आहे तो ह्या जॅकेटमुळे आपल्या ड्रेसला येणार आहे. हा फ्रंट आहे तो मी अशा पद्धतीने कुठे ॲडजस्ट होतो ते बघते. अगोदर बॅक ठेवते या बाजूला, पदर छोटा आहे त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करावं लागणार आहे आपल्याला. इथे पहा कुठे काय ॲडजस्ट होतं ते मी बघते, परंतु काठ हा एकसारख्या लाईनमध्ये येत नाही मागच्या आणि पुढच्या भागासाठी, त्यामुळे मी आता उलट करून ठेवलंय. मग अशा पद्धतीने बघा कमरेच्या थोडंसं वरती छातीवरती हा आपला पार्ट जो आहे कमरेच्या थोडंसं वरती तो आला पाहिजे. दोन्हीही बाजूला तशाच पद्धतीने मी सेट करून घेतले. आता तुमच्या पदरावरती मोर वगैरे असतील, पैठणीचे पदर असेल तर खूपच सुंदर दिसतो हा जॅकेट. नक्की ट्राय करा. स्लीवलेस one piece शिवायचा आणि त्यावरती हे जॅकेट खूप सुंदर लुक येतो.
बॅक कट करून झालाय. आता फ्रंट सुद्धा अशाच पद्धतीने कट करायचा आहे. आता इथे मी अजूनही चेक करून घेतलं की कुठे कुठला पार्ट येतोय, व्यवस्थित येतोय का कट करण्या अगोदर, कारण मागे पुढे झालं तर परत एवढं व्यवस्थित ते दिसणार नाही. यासाठी बॅक आणि फ्रंट दोन्ही सुद्धा आपले कट करून झालेले आहेत. आता आपल्याला बाही कट करायची आहे. तर या बाहीसाठी आपण सिल्कमधून जो कपडा येतो तो आणलेला आहे, कारण कस्टमरला प्लेन बाही नको होती, त्यांना जी साडीतून येते ना ती नको होती, तर त्यासाठी त्यांना मी हा अर्धा मीटर कपडा आणलेला आहे आणि त्यातून आपली ह्या स्लीव्स आपण शिवणार आहोत लॉंग स्लीव्स. स्लीव्हची उंची 24 इंच आहे. आपण जशा ब्लाऊजला स्लीव्स कट करतो त्याच पद्धतीने इथे सुद्धा करायचे आहे. 3.5 डाऊन करून घेतलंय. स्लीव्हचा घेर जो आहे तो 8 इंच ठेवलेला आहे. खाली जो स्लीव्हचा दंड घेर आहे तो 3.5 आणि तिथे सुद्धा 1.5 इंचाचं मार्जिन आपल्याला ठेवायचं आहे. जशी आपण बाहीची सिंपल कटिंग करतो तशीच इथे करायची आहे, इथे काही वेगळं नाही. जसे आपण लॉंग स्लीव्स कट करतो तसेच इथे करून घ्यायचे. इथे बाहीला खोलाकार वगैरे देऊन घेतलेला आहे. सर्व बाहीची आपली कटिंग ही झालेली आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती ब्लाऊजचे शिवण क्लास सुद्धा सुरू आहे, ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचा. तर तुम्हाला जर शिकण्याची इच्छा असेल, खूप एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करते, तर नक्कीच तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा. चला आपण आता या जॅकेटची स्टिचिंग करायची आहे. हे सर्व पार्ट आपण कट करून घेतलेले आहे, बॉर्डर सुद्धा घेतली आपण बाहीला लावण्यासाठी. आता इथे आपल्याला फ्रंट कट करायचं, अगोदर स्टिच करायचा आहे. गळ्याला थोडंसं मला व्यवस्थित आकार करून घेतला मी, थोडंसं इकडे तिकडे झालेलं असतं ते. आता सरळ बाजू ठेवली पदराची आणि त्यावरतीच दोन्हीही पार्ट आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला अल्टीपल्टी करूनच इथे शिवायचं आहे. दोन्ही पार्ट एकसारखे आलेत का ते सुद्धा उलट्या बाजूनी ठेवायचं नाहीये, सरळ बाजूने आपल्याला हे ठेवायचं आहे आणि त्यानंतर स्टिचिंग करायचे आहे. असं समोरासमोर ठेवून घ्यायचा म्हणजे पटकन शिवायला सुद्धा आपल्याला सोपं जातं. आता खालूनच आपल्याला जो समोरचा गळ्याचा भाग आहे ओपन राहणारा आणि कमरेचा भाग, या भागानेच आपल्याला शिलाई देऊन घ्यावी लागेल, कारण ते आपल्याला पलटी करून घेता येईल. तो आपला ओपन राहणारा भाग आहे, त्यामुळे आपल्याला तिकडे तशाच पद्धतीने शिलाई करावी लागणार आहे. 0.75 इंचाचं मार्जिन ठेवून व्यवस्थित असं हाताने कपड्यावरती गुडी वगैरे येणार नाही, व्यवस्थित खाली वरी सरकणार नाही अशी काळजी घेत आपण पूर्ण दोन्हीही पार्टवरती अशीच एकसारखी शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे दोन्हीही पार्टचा. जिकडे आपण शिलाई दिलेली होती त्याच बाजूचा आपल्याला पूर्ण हे कटिंग करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता पूर्ण कटिंग झालं. आता आपल्याला थोडेसे कट देऊन घ्यायचे आहेत. छोटे छोटे कट दिल्यानंतर व्यवस्थित असा आपला जो पार्ट आहे तो फोल्ड होईल, म्हणजे आतल्या बाजूने तो ओपन होईल त्यासाठी. आणि वरतून आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचे आहे. ओपन करून घ्यायचं, आता हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे टीप जी दाबटीप असते ती देऊन घ्यायची. दाबटीप दिल्यामुळे आपलं रेडीच होतो, जो पार्ट आहे तो समोरचा तो आपला रेडी झाला तर जमा आहे, त्यामुळे दाबटीप द्यायची. कमीत कमी वेळामध्ये कमीत कमी कष्टामध्ये हे आपलं जॅकेट आहे ते तयार होतं. जास्त किचकट मी तुम्हाला दाखवत नाहीये, एकदम सोपी पद्धत दाखवते. व्यवस्थित दाबटीप देत जायचं पुढे पुढे. दोन्हीही पार्टवरती आपल्याला सेमच करायचं आहे. इथे दोन्हीही पार्टवरती सेमच एकसारखी दाबटीप द्यायची. आता मी ती दोन्हीही पार्टवरती दाबटीप देऊन घेतली. आता साईडनी सुद्धा आपलं ओपन आहे, तिकडे आपल्याला व्यवस्थित हाताने कुठे चुनी वगैरे येणार नाही याची काळजी घेत आपल्याला दोन्ही पार्टवरती शिलाई करून घ्यायची. आणि इकडे सुद्धा आपला एक्स्ट्राचा कपडा असतो तो कट करून घ्यायचा आहे. आपण थोडंसं एक्स्ट्रा ठेवलेलं असतं शिवताना सोपं जावं यासाठी. आता फ्रंटचे दोन्हीही पार्ट तयार झाले. जसा आपण फ्रंट तयार केला तसंच बॅक सुद्धा आपल्याला तयार करायचा आहे. सरळ बाजूवरती आपण अस्तर ठेवलेलं आहे आणि ते आपण गळा जो वरचा आहे आपण 2.5 इंचाचा ठेवलेला तो अगोदर स्टिच करून फिनिशिंग त्याला देऊन घ्यायची आहे. दाबटीप देऊन घ्यायची आणि त्यानंतर पलटी करून घ्यायचं. त्यानंतर खालून आपण कमरेच्या बाजूला सुद्धा याच पद्धतीने दाबटीप देऊनच स्टिच करणार आहोत.
ते पाहू शकता. थोडंसं मार्जिन ठेवायचं पाव इंचापेक्षा थोडं कमी आणि दापटीप ही देऊन घ्यायची. आता कमरेच्या बाजूला पण उलटवून जसं आपण उलटवून घेतो तसंच परत ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला तिकडं उलटवावं लागणार आहे. गळ्याची बाजू बघितली तर तुमच्या लक्षात येईल, त्याच पद्धतीने कमरेच्या बाजूला सुद्धा करायचं आहे. जर तुम्ही गळा आणि कमर दोन्हीही एकाच वेळेला जर पलटी केले तरी चालेल, परंतु गळ्याला दाबटीप जी आहे ती अगोदर देता आली नसती, त्यामुळे मी अशा पद्धतीने केलेलं आहे. तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता, काहीही प्रॉब्लेम होणार नाही. व्यवस्थित तसं एवढं टेन्शन घेण्यासारखे काहीही नाही. आपलं फ्री काम करायचं, जमतंय म्हणायचं, नाही जमत अशी गोष्ट आपण म्हणलो तर मग आपल्याकडून काहीच होणार नाही. आपल्याला सर्व येतंय असं समजून आपण काम करत राहायचं. तर इथे सुद्धा शिलाई करून घ्यायची आहे एक्स्ट्राच्या कपड्यावरती आणि दापटीप देऊन शिलाई करून घेतल्यानंतर एक्स्ट्राचा कपडा इकडे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूचा एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून घ्यायचा आणि त्यानंतर हा बॅक आपला पूर्ण तयार झालाय. त्यावरती आता फ्रंट ठेवायचा. फ्रंटला वरून एकच लाईन येईल अशी शिलाई देऊन घ्यायची दोन्ही बाजूला. त्यानंतर आपल्याला उलटवून आतल्या बाजूने शोल्डर हे जोडून घ्यायचे आहेत. आतल्या बाजूने आपण अर्ध्या इंचापेक्षा थोडंसं कमी घ्यायचं आहे, कारण वरतून सुद्धा आपण एक टिप दिलेली आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. तर ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंगचे क्लास आपल्या चॅनलवरती सुरू आहेत. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती किंवा मी वेगवेगळे असेच ब्लाऊजचे डिझाईन वगैरे एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते, जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आवडत असतील, थोडे जरी युजफुल वाटत असेल तर प्लीज आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. ही बाही आता आपण स्टिच करून घेणार आहोत. बाहीसाठी दोन्ही भागाला मी मार्किंग करून घेतली, जेणेकरून कपडा एकसारखा आहे आणि दोन्हीही बाह्या एकसारख्या होऊ नयेत यासाठी. आता आपल्याला जो काठ आहे बॉर्डर साडीची थोडीशी जाड बॉर्डर नाही घेतलेली, बारीकच बॉर्डर घेतली इथे. ती आपल्याला बाहीला एका बाजूने म्हणजेच पुढच्या भागाला मनगटापाशी आपल्याला ती लावून घ्यायची आहे. सुरुवातीला तुम्ही फोटो पाहिला, त्यामध्ये कशी डिझाईन आहे त्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल. इथे बाहीला काठ जोडून पट्टी करून घ्यायचा आणि त्यानंतर आपली बाही ही तयार होणार आहे. इथे पलटी केल्यानंतर सुद्धा आपल्याला दाबटीप वगैरे देऊन वरच्या बाजूने बाही जी बॉर्डर आहे ती अटॅच करावी लागणार आहे. पूर्ण बॉर्डर ही आपण इथे असं वाटणार नाही की हा वेगळा कपडा आहे आणि त्यामध्ये आपण बॉर्डर जोडले. एकदम लुक हा प्रोफेशनल आपला येणार आहे किंवा आलेला सुद्धा आहे. खूप सुंदर ड्रेस झालाय, खूप जणांना आवडलेला आहे. आणि मेन म्हणजे याचं जॅकेटचं कटिंग स्टिचिंग पाहायचं होतं बऱ्याच आपल्या मैत्रिणींना, तर त्यांच्यासाठी खास मी वेगळंच कटिंग आणि स्टिचिंग एकत्र व्हिडिओ जॅकेटचा केलेला आहे. ड्रेसचा कटिंग आणि स्टिचिंगचा वेगवेगळा केला होता आपण, त्यामध्ये जॅकेटचं कटिंग दाखवलंय पण स्टिचिंग अजून दाखवलेलं नव्हतं. तर त्यासाठी मी काय केलं, दोन्हीही पार्ट हे आपले एकत्रच कट केलेले आहेत आणि स्टिचिंग सुद्धा केलेलं आहे जॅकेटचं. आता बाही आपण जशी ब्लाऊजला बाही जोडतो तशीच बाही इथे सुद्धा जोडून आपल्याला व्यवस्थित असं फिटिंग करून घ्यायचं आहे. मधूनच मी बाही जोडण्याचं कारण म्हणजे बाही कमी जास्त झाली तर बाही आपली दोन्हीही बाजूला एकसारखी राहते किंवा कमी पडली तर दोन्हीही बाजूला एकसारखीच कमी पडते. त्यासाठी आपल्याला मधून बाही जोडणं खूपच फायद्याचं ठरतं. जेव्हा आपण नवीन असतो तेव्हा तर हे खूप म्हणजे ट्रिक आहे असं म्हणता येईल. आता याला फिटिंग करायचं आहे. जे आपलं 34 साईजचं फिटिंग होतं, कंबर 28 इंच होती, तेच फिटिंग इथे करून घ्यायचं. 3.5 इंच आपल्याला जे हाताच्या मापचे आहे रुंदी, दंडघेर म्हणता येईल, तर ते 3.5 इंच अशा पद्धतीने दोन दोन टिप मी देऊन घेतलेल्या आहेत. आणि पुढे आपल्याला इथे नॉट सुद्धा लावून घ्यायचे आहेत. पुढे मध्ये नॉट आणि त्याला लटकन वगैरे लावून घ्यायचे, ते आपलं राहिलेलं आहे, ते आता आपण करून घ्यायचं. इथे पहा मी नॉट लावलेले आहेत, हे काय तुम्हाला जमतं. तर जे जे मेन आहे ते मी तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि थोडा जरी आवडला असेल तर.